आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. Police भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा असा शासन निर्णय सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि खूप महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. भरतीच्या सर्टिफिकेट संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. police भरतीच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. नवीन शासन निर्णय पाहण्या अगोदर police bharti 2024 लेखी परीक्षेमध्ये जर यश मिळवायचं असेल तर त्यासाठी पूर्वी झालेल्या प्रश्नपत्रिका अभ्यासणं गरजेचं आहे आणि 2023मध्ये लेटेस्ट झालेल्या प्रश्नपत्रिकांचा संच के सागर पब्लिकेशन यांचा तुमच्याकडे नसेल तर खरेदी करा. या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, होणारच पोलीस कॉन्स्टेबल 2023मधील 78 लेटेस्ट प्रश्नपत्रिकांचा संच जो आहे तो तुम्हाला खरेदी करायचा आहे. या प्रश्नपत्रिका संचामध्ये तुम्हाला उत्तरं स्पष्टीकरणासह पाहण्यास मिळणार आहेत. तसेच 38 प्रश्नपत्रिका जिल्हा, ग्रामीण, शहर पोलीसच्या आहेत. तसेच 28 प्रश्नपत्रिकांचा समावेश police शिपाई चालक या पदाच्या आहेत आणि SRPFच्या देखील प्रश्नपत्रिकांचा समावेश यामध्ये आहे. त्यामुळे जरी तुम्ही वेगवेगळ्या पदासाठी फॉर्म भरलेला असेल तरी पण तुम्हाला एकच पुस्तक खरेदी करायचं आहे. 78 police bharti प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक या ठिकाणी खरेदी करा आणि लवकरात लवकर तुमचा अभ्यास सुरू करा. के सागर पब्लिकेशन होणारच पोलीस कॉन्स्टेबल 2023मधील 78 प्रश्नपत्रिका संच उत्तरे व स्पष्टीकरणासह असणारा खरेदी करायचा आहे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आहे. घरी बसून हे पुस्तक खरेदी करा आणि आत्ताच तुमचा अभ्यास जो आहे तो सुरू करा. आणि तुम्ही जर आतापर्यंत टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती, नवनवीन अपडेट दररोजच्या दररोज असतात. त्यामुळे नक्कीच या सर्व माहितीचा तुम्हाला फायदा होणार आहे. आणि 2023-24मध्ये आत्तापर्यंत देण्यात आलेल्या सर्व क्षेत्रातील पुरस्कार, लेटेस्ट घटना या सर्वांचा समावेश टेलिग्रामला आहे आणि या सर्वांची तुम्हाला गरज पडणार आहे लेखीसाठी, चालू घडामोडी या विषयासाठी. त्यामुळे आपलं टेलिग्राम देखील जॉईन करा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर आता आजच्या तारखेला आलेला police bharti संदर्भातला महत्त्वाचा शासन निर्णय पाहूया. या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, महाराष्ट्र शासन मार्फत हा जो नवीन शासन निर्णय आहे तो दिनांक 11 मार्चला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. GRची तारीख पाहून घ्या, 11 मार्च 2024चा शासन निर्णय आहे. नेमका काय आहे तर महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना या शासन निर्णयाच्या माध्यमातून जारी करण्यात आलेल्या आहेत. तर मराठा समाजातील उमेदवारांना जे आरक्षण देण्यात आलेलं आहे या आरक्षणाच्या लागू झाल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, मराठा समाजातील विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्यासंदर्भात महत्त्वाच्या अशा सूचना शासनाच्या स्तरावरनं देण्यात आलेल्या आहेत आणि त्या संदर्भात हा शासन निर्णय लागू झालेला आहे. तर यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण पाहूया. तर पहा, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024च्या कलम 12मध्ये जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्याच्या कार्यपद्धतीबाबत सविस्तर नमूद केले आहे. सबब मराठा समाजात सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणून जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र अधिसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याच्या व त्यांच्या पडताळणीच्या अधिनियम 2000 आणि महाराष्ट्र अधिसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे जे प्रमाणपत्र आहे त्यानुसार या ठिकाणी नियम 2012च्या तरतुदीनुसार आवश्यक फेरफारासह लागू असतील. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024 अंतर्गत मराठा समाजास जातीचे प्रमाणपत्र सक्षम प्राधिकाऱ्याकडून मिळवण्यास पुराव्याअभावी विलंब होतो किंवा जातीचे प्रमाणपत्र देणे किंवा नाकारणे याबाबत कोणतेही निर्णय न घेता दीर्घकाळ प्रकरणे प्रलंबित राहतात. त्यामुळे त्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी अर्जदारांच्या जातीबाबत परिपूर्ण अभ्यास करून निर्णय घ्यावा व निर्णय घेण्यास टाळाटाळ होणार नाही याची दक्षता देखील घ्यायची आहे. महाराष्ट्र समाजातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024च्या अंतर्गत मराठा समाजास जात प्रमाणपत्र अथवा जात वैधता प्रमाणपत्राकरता महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग नियम 2012मध्ये विहित केलेल्या आवश्यक पुराव्यासह अर्जदाराने यथास्थितीत सक्षम प्राधिकारी, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांच्याकडे अर्ज करणे आवश्यक आहे. सदर प्रमाणपत्राकरता अर्जदाराने उपलब्ध कागदपत्रासह अर्ज केल्यास त्याबाबत निर्णय घ्यायचा अधिकार सक्षम प्राधिकारी यांचा असल्याने सदर अर्ज संबंधित कार्यालयीन निम्नस्तरावरील कर्मचाऱ्यांकडून नाकारण्यात येऊ नये. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024च्या कलम 5(2) मध्ये SEBC वर्गाच्या आरक्षणाच्या प्रयोजनासाठी उन्नत व प्रगत म्हणजेच नॉन क्रिमिनल गटाचे तत्व लागू असेल असे नमूद आहे. आणि याबाबत शासन परिपत्रक सामाजिक न्याय व विशेष न्याय सहाय्यक विभाग दिनांक 25 मार्च 2013 अन्वये विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्गामधील उन्नत व प्रगत व्यक्ती गट याकरता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्यासाठी समग्र सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णय दिनांक 16 डिसेंबर 2017 अन्वये विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, उन्नत प्रवर्ग, उन्नत व प्रगत व्यक्ती गट याकरता नॉन क्रिमिनलसाठी प्रमाणपत्र उत्पन्न मर्यादा या ठिकाणी 8 लाख इतकी करण्यात आलेली आहे आणि त्याबाबतचे SEBC प्रवर्गास मराठा समाजास लागू राहतील. मराठा समाजातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024 अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजेच SEBC नागरिकांच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागांच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्तींच्या आणि पदांच्या आरक्षणासाठी आणि तत्संबंधित किंवा तदानुषंगिक बाबींची तरतूद करण्यासाठी अधिनियम अनुच्छेद 5 मधील 2 अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC Maratha समाजास मराठा वर्गाला राखीव जागांच्या प्रयोजनाकरता आरक्षणाच्या प्रयोजनासाठी उन्नत व प्रगत गटाचे तत्व लागू असेल. ज्या व्यक्ती उन्नत व प्रगत गटात मोडत नसतील फक्त अशा व्यक्तींनीच या अधिनियमांखालील आरक्षण उपलब्ध असेल. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC नागरिकांच्या वर्गाकरता जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र तसेच याकरता मानवी दिनांक सॉरी आणि मानव दिनांक हा इतर मागास प्रवर्गाप्रमाणे असल्याने नॉन क्रिमिनल संदर्भात कार्यपद्धती संदर्भाधीन 1 येथील शासन परिपत्रक 25 मार्च 2013 प्रमाणे लागू राहील. तसेच संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णय दिनांक 16 डिसेंबर 2017 अन्वये लागू करण्यात आलेले नॉन क्रिमिनलची आर्थिक मर्यादा सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरता मागास प्रवर्गासही लागू राहील. तसेच या ठिकाणी पाहू शकता संदर्भाधीन अन्वये केलेले जात प्रमाणपत्र शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजेच SEBC वर्गासही लागू आहे आणि तसेच संदर्भाधीन क्रमांक 2 अन्वये विहित केलेले जात प्रमाणपत्र म्हणजेच जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आवश्यक त्या सुधारणा करण्यात आलेल्या असून सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या SEBC प्रवर्गाकरता नमुना सादर शासन परिपत्रकाच्या सोबत परिशिष्ट अ मध्ये प्रमाणे राहील आणि सदर शासन निर्णय परिपत्रक सामाजिक व सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, इतर मागास व बहुजन कल्याण विभाग यांच्या समितीने निर्गमित करण्यात येत आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती देखील अवेलेबल आहे. तर पहा, 2024च्या भरतीसाठी मराठा समाजातील विद्यार्थ्यांना जे 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे त्या 10% आरक्षणाची प्रत्यक्ष अंमलबजावणी विद्यार्थ्यांच्या दृष्टीने करण्यासाठी या ठिकाणी त्यांना जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्यासंदर्भात शासनाच्या माध्यमातून नवीन सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. नवीन मार्गदर्शक सूचना आहेत आणि या सूचनांचं पालन करून विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. आता police भरतीसाठी फॉर्म भरण्याला मराठा समाजातील विद्यार्थ्यांना काहीच अडचण येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर जे विद्यार्थी मराठा समाजातील आहेत आणि ते वाट पाहत होते की शासनाच्या स्तरावर एक ऑफिशियल निर्णय यावा आणि त्यानंतर आपल्याला फॉर्म भरायला मिळावं, तर त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णय लागू झालेला आहे सर्वच भरतींसाठी, फक्त police भरतीच नाही तर सर्व भरतीसाठी हा शासन निर्णय आहे. महाराष्ट्रातील मराठा समाजातील विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्यासंदर्भात महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना याच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत.